जालना महानगरपालिकेच्या गटनेतेपदी भाजपकडून महेश निकम यांची तर प्रतोद म्हणून रमेश गौरक्षक यांची निवड. महानगरपालिकेचा पहिला महापौर 30 तारखेला जाहीर होणार. कैलास गोरंट्याल समर्थक महावीर ढक्का यांना गटनेते पदाची हुलकावणी. जालना महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर आज छत्रपती संभाजीनगर इथं झालेल्या बैठकीत भाजपकडून जालना महानगरपालिकेच्या गटनेतेपदी नगरसेवक महेश निकम यांची तर प्रतोद म्हणून नगरसेवक रमेश गौरक्षक यांची निवड करण्यात आली आहे. दरम्यान गटनेतेपदी विलास गोरंट्याल, कैलास गोरंट्याल यांचे समर्थक असलेले महावीर ढक्का यांची वर्णी लागणार असल्याची चर्चा सुरू होती. मात्र आज अचानक दानवे समर्थक महेश निकम यांची गटनेतेपदी वर्णी लागली आहे. जालना महानगरपालिकेत भाजपानं 41 जागा जिंकत स्पष्ट बहुमत मिळवलंय. दरम्यान आज महानगरपालिकेच्या गटनेते पदासाठी झालेल्या बैठकीत भाजपनं महेश निकम यांची गटनेता तर रमेश गौरक्षक यांची प्रतोदपदी निवड केली गेली असून 30 तारखेला जालन्याचा पहिला महापौर ठरणार आहे.